चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय सरळ सेवेची या ठिकाणी तयारी आपण करतोय आणि त्यामध्ये तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, वनरक्षक, PIT, ICDS मुख्यसेविका असेल, महिला बालविकासची पदं असतील, आदिवासी विभाग भरती, MPSC आणि मनपा, सगळ्या परीक्षांची तयारी एकच ऍप्लिकेशन Abhyas Katta. तुम्हाला सगळं मटेरियल या ठिकाणी भेटणार आहे. लाईव्ह आणि रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी भेटणार आहे. ऍप डाउनलोड करता येईल. आणि आज आपल्याला मराठीचं एक सेशन बघायचं आहे. 25 प्रश्न आपण बघणार आहोत जे आलेले आहेत या 2 महिन्यापूर्वी 2025 मधल्या TCS ने विचारलेले हे प्रश्न आहेत. आगामी TCSच्या सगळ्या एक्झामसाठी हे प्रश्न अत्यंत महत्वाचे आहे. टेस्ट क्रमांक 27 याची PDF तुम्हाला तुमच्या बॅचेसमध्ये सुद्धा भेटणार आहे. अनेक वेळा प्रथमदर्शनी वाटणारे संकट कालानुरूप वरदान ठरते. बघा वाक्य काय, आधी संकट वाटलं पण नंतर तेच चांगलं ठरलंय, यासाठी योग्य म्हण ओळखा. दैनंदिन जीवनामधली म्हण आहे. आहेर नारळाचा गजर वाजंत्र्याचा, आडला कोल्हा मंगलगाय, अटकळ्या देवा दंडवत, ईश्वराची माया कुठे ऊन कुठे छाया. बघा बरं, नाही म्हणजे जेवढं सोपं वाटलं तो वर तेवढं सोपं खाली ऑप्शन मध्ये नाहीये. बघा, आहेर नारळाचा गजर वाजंत्र्याचा, म्हणजे एखाद्या खूप थोडा आहे तो खूप जास्त दाखवतोय तसं. आडला कोल्हा मंगलगाय, आडला हरी गाढवाचे पायधरी, अशातला हा प्रकार आहे. ईश्वराची माया कुठे ऊन कुठे छाया, म्हणजे सुख दुःख सगळ्यांना असतं. अटकळ्या देवा दंडवत, बघा अटकळ्या देवा दंडवत या ही म्हण या ठिकाणी यासाठी वापरली जाते की आधी अटकळ्या म्हणजे आधी संकट आहे पण नंतर दंडवत म्हणजे त्यानेच आपलं काहीतरी भलं केलेलं आहे, त्या संकटानेच, असा याचा अर्थ होतो. अटकळ्या देवा दंडवत. पुढे आहे योग्य शब्दसंग्रह. बघा आजानुबाहू शब्दसंग्रहाबद्दल एक शब्द म्हणतो ना आपण. आजानुबाहू म्हणजे काय? ज्याचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात असा, आजूबाजूला बघणे, शक्तिशाली, योगातील एक प्रकार. आजानुबाहू म्हणजे काय? 2 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आजानुबाहू, बाहू म्हणजे हात, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचता आहेत तो आजानुबाहू. ओके, पुढे जातोय मी. पुढील उतारा आहे, योग्य प्रश्नांची उत्तरे निवडा. बघा हा उतारा आपण मुद्दाम सोडवून घेणार आहोत आज. काही मी तुम्हाला सोडवायला देणार आहे, काही मी सोडवून घेणार आहे. बघा उतारा आधी वाचावा लागेल तुम्हाला आणि नंतर प्रश्न, कारण प्रत्येक उतारा आणि एक प्रश्न असा असणार आहे तुम्हाला. तो उतारा त्याच्या खाली एक प्रश्न, आणि उतारे कसे सोपे ते सांगतो. उतारा एकदा वाचला ना तुम्हाला उत्तर देता आली पाहिजेत. काय म्हणते बघा, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये नेताजींचे योगदान मोठे होते. एकतर उतारा वाचताना तुमच्याकडे स्पीड असली पाहिजे आणि तुम्हाला तो समजूनही घ्यायचा आहे. नेताजींबद्दल हा उतारा आहे. 6 जुलै 1943 शुक्रवारचा दिवस आहे. मोठ्या उत्साहाने उगवतोय. नेताजींच्या सभेचे वृत्त शोनान टाइम्सने छापलंय. बघा, त्यामुळे दुपारपासूनच इपोह, पनांग, आलोर स्टार अशा मलेशियाच्या दूरदूरच्या शहरातून पडांग मैदानावर लोक गोळा होऊ लागले. बघा कुठे सभा आहे, पडांग मैदानावर. आणि लोक कुठून कुठून येत आहेत असेही प्रश्न विचारलं. एखाद्या वक्त्याच्या व्याख्यानासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक गोळा व्हायची मलेशियातली पहिलीच घटना होती. हे कुठे घडते? मलेशियामध्ये. देशभक्तीपर गीतांच्या फैरी जडल्या. नेताजी भाषणासाठी उभे राहिले. फौजी पेहराव आता त्यांच्या अंगाशी कायमचा चिकटला होता. फौजी पेहरावात ते होते. आपला देश आपण का सोडला आणि कोणत्या दुर्घट प्रसंगाला तोंड देत आपण इथवर पोहोचलो याची थोडक्यात हकीकत त्यांनी श्रोत्यांना ऐकवली. ते म्हणाले, आझादीचा हा महायज्ञ पूर्णत्वास न्यायचा असेल तर त्यासाठी स्वतंत्र हिंदुस्थानच हंगामी सरकार आताच स्थापन झालं पाहिजे. बंधूंनो, पूर्व आशियातील 30 लाख हिंदी बांधवांनी पुढे येऊन साधन सामग्री गोळा करून ब्रिटिश फौजेला चारीमुंड्या चीत करण्यासाठी सर्वंकष तयारी केली पाहिजे. त्यासाठी मित्रांनो उठा, दान करा. मला मनुष्यबळ हवं, द्रव्यबळ हवं, साधन सामग्रीची भरघोस शिदोरी हवी. बघा त्यांनी काय आव्हान केलंय. तासभर नेताजीची व्याख्यान सुरू होती. बाहेर अंधार पडलेला, बाजूने समुद्राच्या लाटांचा आवाज, त्यातच भिरभिर वारा सुटलेला, भरीसभर की काय मलेशियाच्या भूमीतला अवचित पाऊस सुरू झाला. टपटप धारा कोसळू लागल्या. थोडीशी हालचाल झाली, परंतु नेताजींचे भाषण असे टिपेला पोहोचले की कोणाला जागेवरून हलायचे भानही राहिले नाही. पावसाचा जोर वाढला तशी स्वयंसेवकांपैकी कोणीतरी पुढे येऊन नेताजींच्या डोक्यावर छत्री धरली. आपल्या बांधवांशी संवाद साधण्यात बेहोश झालेल्या नेताजींनी अंगावरची झुरळ झिडकरावे तशी ओली छत्री बाजूला लोटली. उभ्या पावसात ती बोलतच होते. त्या दृश्याने प्रभावित झालेल्या श्रोत्यांनी त्यांच्या हिमतीला टाळ्यांच्या गजरात दाद दिली. बघा, एकदा तुम्ही पॅसेज वाचला की नंतर फक्त तुम्हाला तो प्रश्न वाचल्यावर फक्त एक कन्फर्मेशनसाठी नजर फिरवायची आहे त्या मुद्द्यांकडे. काय म्हटलं बघा, नेताजींच्या भाषणासाठी मलेशियातील कोणत्या मैदानावर लोक जमले होते? मला वाटतं उत्तर तुमचं रेडी असलं पाहिजे. आणि तुम्हाला वरती फक्त बघायचंय, तुमच्या एका नजरेमध्येच ते दिसणार आहे मैदानाचं नाव वर. ते पडांग मैदान होतं, आपण बघितलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं व्याख्यान कोणत्या दिवशी होतं? सरळ आहे, हे तर बघायचं कामच नाही तुम्हाला, सरळ तुम्हाला वर दिसणार आहे. त्याच्या पाठही करायची गरज नाही, तुम्हाला पॅसेजकडे लक्ष द्यायचं आहे. उत्तर तुमचं रेडी असणार आहे. 6 जुलै 1943 मलेशिया या ठिकाणी. बघा, दिल्ली तर पहिली कट होतं. किती सोपे प्रश्न, म्हणजे पॅसेजवरचे प्रश्न कसे फुकटचे मार्क देतात ते लक्षात घ्या तुम्ही. पॅसेजचा बाहू करू नका, पॅसेज हा उलट पॅसेज आले पाहिजेत असं म्हटले पाहिजे तुम्ही, एवढं भारी आहे. आझादीचा महायज्ञ पूर्ण करण्यासाठी कशाची आवश्यकता होती बघा, स्वतंत्र हिंदुस्थानचे हंगामी सरकार स्थापन करण्याची, युद्ध करण्याची, व्याख्यान देण्याची, पैसे गोळा करण्याची. आता हे तर लगेच जमलं पाहिजे. काय, हंगामी सरकार स्थापन करणं आवश्यक होतं. खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. बघा, वरचष्मा असणे म्हणतो आपण, स्वरूप, लीनता, बोलबाला, कीर्ती. वरचष्मा म्हणजे एखाद्यावर वरचढ असणे. 6 नंबरचा प्रश्न आहे. आणि कमीपणा असणे, लीनता असणे, नम्रता असणे त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. आता हा तुम्हाला थोडासा शब्दसंग्रहामधून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर देता येणं अपेक्षित आहे. बघा, आभाळचा समानार्थी शब्द सांगा. आभाळ, व्योम, गगन, नभ, अंबर, आभाळ. आता फक्त एकावर भागणार नाही, तुम्हाला वेगवेगळे समानार्थी शब्द माहीत असले पाहिजे. 7 नंबरचा प्रश्न, आणि आभाळावर याआधी सुद्धा विचारले गेले आहेत प्रश्न इतर परीक्षांना.
बघा, व्योम म्हणजे आभाळ, गगन म्हणजे आभाळ, नभ म्हणजे आभाळ, अंबर म्हणजे सुद्धा आभाळ. तर पहिल्यामध्ये काही जणांना व्योम माहित नसतो, पण या सगळ्यांना आभाळासाठी वापरले जाणारे शब्द आहे. लिहून घेऊ शकता तुम्ही, व्योम, गगन, अंबर, नभ आभाळासाठीचे हे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 7 तुम्हाला माहित असलं पाहिजे. खालील केवल वाक्य आहेत, याचं मिश्र वाक्य करा. बघा, केवल वाक्य आहेत, दोन केवल वाक्य आहेत, यांचं मिश्र वाक्य करा म्हटलंय. गुरुजी म्हणाले पृथ्वी सूर्याभोवती फिरते. आता मिश्र वाक्य करायचंय तुम्हाला. मिश्र वाक्य म्हणलं का सविनय परी उष्व संकार आठवलं पाहिजे. उष्व संकार म्हणजे काय? उद्देश, स्वरूप, हे आपलं संकेत आणि कारण, या चार पैकी एक प्रकार येणार आहे. गुरुजी म्हणतात पृथ्वी सूर्याभोवती फिरते, इथे जर काही जोडणार नाहीये त्यामुळे हे पहिले कट होईल. गुरुजी म्हणाले की ही होऊ शकतं, स्वरूपबोधक मध्ये जाऊ शकतं, बघू आपण. पृथ्वी सूर्याभोवती फिरते असे गुरुजी म्हणत होते, नाही, काही गरज नाही. गुरुजींनी सांगितल्याने हे तर कॉमन, हे सामान्य केवळ वाक्याचं उदाहरण आहे. विषय येतो 2. गुरुजी म्हणाले की, आणि हे स्वरूप आहे. गुरुजी काय म्हणाले त्याचं स्पष्टीकरण पुढे आहे. स्वरूपदर्शक हे वाक्य आहे, उत्तर 2 आलं पाहिजे. आजी गोष्ट सांगते प्रयोग ओळखा. आता इथे जर आजीच्या ऐवजी मी म्हटलो आजोबा, आजोबा गोष्ट सांगतात, बघा कर्त्यानुसार क्रियापद बदलतंय. जर कर्त्यानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या वाक्याला मी काय म्हणतो? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सरळ सरळ ते कर्तरी प्रयोगाचं वाक्य असतं. कर्त्याला प्रत्यय नसेल ना कर्तरी प्रयोग. आणि मग त्यात पुन्हा गोष्ट म्हणजे कर्म आहे, सकर्मक कर्तरी. उद्या आणखी डीपमध्ये त्यांनी उपप्रकार दिले, सकर्मक अकर्मक, तर ते वाक्य संश्लेषण करा. बघा बरं प्रश्न काय आहे, प्रश्न समजून घेत चला. तुम्हाला आगामी काळातली तलाठी भरती द्यायची, लेखापाल भरती द्यायची, आदिवासीचे पेपर द्यायचे, कंबाईन मेन्स द्यायची, त्या ठिकाणी हे सगळं उपयुक्त ठरणार आहे. कृतीपत्रिका सोपी असते, कृतीपत्रिका अवघड असते, ती सोडवावी लागते. संयुक्त वाक्य करा. वाक्य संश्लेषणामध्ये म्हणजे वाक्य रूपांतरण म्हणतो ना आपण, तोच हा प्रकार आहे. तीन वाक्य दिले आणि त्याला एका त्याच्यात संयुक्त वाक्यात करायचं. संयुक्त वाक्याचे चार प्रकार माहिती तुम्हाला. सविनय परी, समुच्चयबोधक, विकल्पबोधक, नय म्हणजे न्यूनत्वबोधक आणि परी म्हणजे परिणामबोधक. या चार मधले जे काही उभयान्वयी अव्यय आहे ते या ठिकाणी वापरावे लागेल. 10 नंबरचा प्रश्न आहे. कृतीपत्रिका सोपी असते, कृतीपत्रिका अवघड असते, ती सोडवावं लागते. बघा इथे काही उभयान्वयी अव्यय जोडलेले नाहीये, त्यामुळे हे पहिले कट करा. कृतीपत्रिका सोपी असते व अवघड असते. आता एकतर सोपी आणि अवघड म्हटलं ना, इथे विकल्प आला पाहिजे. हे व आहे ना, नाही जमणार, इथे व नाही जमणार आणि ते सोडवावं लागते. कृतीपत्रिका सोपी असते किंवा अवघड असते, बघा हे कुठेतरी बरं वाटतंय, ती सोडवावीच लागते. कृतीपत्रिका सोपी असते, अवघड असते नाही, हे तर जमतच नाही. इथे हेच नाहीच आहे, उभयान्वयी अव्यय नाहीच आहे. विषय 3शी येऊन थांबतो. उत्तर 3 आलं पाहिजे. जमतंय ना, काय केलंय मी.
संयुक्त वाक्यामध्ये तुम्हाला विकल्पबोधक बसतो त्या ठिकाणी पर्याय, म्हणजे तुम्हाला आहे ना त्या ठिकाणी वाक्याच्या अर्थानुसार उभयान्वयी अव्यय वापरता आलं पाहिजे, लक्षात घ्या. मी पुढे जातोय. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ अंगावर काटा येणे म्हणजे काय? सोपा आहे. आनंदाने अंगावर शहारे येणे, भीतीने अंगावर शहारे येणे, थंडीने शहारे येणे, आश्चर्यचकित होणे, अंगावर काटा येणे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अंगावर काटा येणे म्हणजे बघा, आनंदाने तर नाही येत, थंडीने येतात पण ते इथे नाही जमत, आश्चर्यचकित नाही, भीतीने अंगावर शहारे येणे याला आपण अंगावर काटा येणे म्हणतो. तर अचानक भीती वाटली, घाबरलाय तुम्ही, तेव्हा हे घडतंय. पुढे ज्याला कधीही म्हातारपण येत नाही त्यासाठी काय शब्द आहे बघा, ज्याला कधीही म्हातारपण येत नाही. अनुज, अनुपम, अमर, अजर, कधीही म्हातारपण येत नाही. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. अनुज हे ते आधी जन्मलेला नंतर जन्मलेला अनुज अग्रज आम्हाला माहिती. अनुपम ज्याला उपमा नाही देता येत कशाची असा तो. अमर, अमर म्हणजे जो कधीच मरत नाही असा तो. पण अजर, जर म्हणजे म्हातारा, जर म्हणजे म्हातारा, अजर ज्याला कधी म्हातारपण येत नाही तो अजर आहे. हे अमर आणि अजर मध्ये ना बरेच जण चुकू शकतात, पण नाही चुकून जमणार. आम्हाला जर पोस्ट काढायची असतील तर मग Abhyas Katta ॲप आमच्याकडे असलं पाहिजे. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं ॲप डाउनलोड करून घ्या. काही अडचणी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकतात. तलाठी भरतीची तयारी या ठिकाणी आपण करतोय. ग्राम महसूल अधिकारी पूर्ण बेसिक पासूनची बॅच आहे. म्हणजे काही मित्र मैत्रिणी तलाठीची तयारी करत असाल तर त्यांना नक्की तुम्ही सजेस्ट करू शकता. सगळं भेटणार या ठिकाणी, टेस्ट पेपर भेटणार, नोट्स भेटणार PDF स्वरूपात, लाईव्ह सेशन भेटणार, रेकॉर्डेड सेशन, सगळं Abhyas Katta ॲपवर. प्ले स्टोअरला जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करता येईल ॲप. संत रविदासांच्या विचारसरणीनुसार परमार्थामध्ये कशाला जास्त महत्व आहे बघा. संत रविदास परमार्थामध्ये कशाला जास्त महत्व आहे? या ठिकाणी जर बघितलं भक्ती, अरे सॉरी, याच्यात यांच्यावर प्रश्न कसे, इथे काहीतरी पॅसेज असावा. किती नंबरचा प्रश्न आहे? 12, 13, डायरेक्टच यांच्यावर प्रश्न विचारले. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. संत रविदास सत्यांची जनुभूती याला परमार्थात महत्व आहे असंही म्हणतायत. संत रविदासांचे गुरुचं नाव असलेले योग्य पर्याय निवडा. संत रविदासांचे गुरु कोण होते? हा खरं म्हणजे जनरल नॉलेज, मला वाटतं इथे पॅसेज असावा कदाचित. 14 नंबरचा प्रश्न आहे, काहीतरी हे झालंय असं वाटतंय. रामानंद हे त्यांचे गुरु होते. संत रविदासांच्या हिंदी भाषेतील पदाचा एक संग्रह, त्याला आम्ही काय म्हणतो? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला रविदास की रैदासजी की बाणी असं म्हटलं जातं. पुढे बघा, भावार्थ दीपिका.
भावार्थ दीपिकाचा अर्थ काय? आता भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणाचा, हा एक वेगळा प्रश्न आहे, पण भावार्थ दीपिकाचा अर्थ काय? 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भावार्थ दीपिका म्हणजे भावनिक ग्रंथ, अर्थासहित असलेला, ज्ञानेश्वरी, भाव असलेला दीपक. भावार्थ दीपिकाला आहे ना आम्ही ज्ञानेश्वरी म्हणतो, ज्ञानेश्वरीला भावार्थ दीपिका म्हणतो. कोणी लिहिलंय हे मी तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला माहिती. समानार्थी शब्द रमेश. बघ, आतापर्यंत तुम्हाला वाटलं होतं का रमेश या शब्दाचा काय अर्थ आहे? किती जणांना माहित होतं? सांगा बरं, रमेश कशाला म्हणतो आम्ही रमेश? अनिल, वायू, विष्णू, समीर. रमेश समानार्थी शब्द 17 नंबरचा प्रश्न. रमेश म्हणजे विष्णू. बघा, विष्णूसाठी हा शब्द आहे अडेल तट्टू. विरुद्धार्थी बघा बरं, शिकलेला, समजदार, अपात्र, निर्भय. खाली ऑप्शन या खालच्या उप ऑप्शन कडे सुद्धा लक्ष देत जा. 18 नंबरचा प्रश्न. अडेल तट्टू म्हणजे आपल्याला माहिती आहे काय? ओके, अडेल तट्टू. अडेल तट्टू म्हणजे एखादा असा गावठी, अडाणी, त्याचा विरुद्धार्थी शब्द इथे ना समजदार येतो फक्त, बस. समजदार हा अडेल तट्टूचा विरुद्धार्थी शब्द येतो. पुढे जातोय मी. खाली वाक्य आहे, केवळ वाक्य करा. तो सायकलवरून जात होता, समोर खड्डा होता, तो पडला. चला पटकन उत्तर पाहिजे मला. चला बघा, पूर्ण स्क्रीन तुमच्यासाठी फ्री करतो. पहिल्यामध्ये तो सायकलवरून जात होता आणि पडला. हे बघा, केवळ वाक्यामध्ये ना उभयान्वयी अव्यय वापरल्याच जात नाही. आणि आलं जमणार नाही, तेव्हा आलं जमणार नाही. पहिलं हे कट करा. तो सायकलवरून जात असताना समोर खड्डा असल्याने पडला. तो सायकलवरून जात असताना समोर पडला, कारण हे कारणही नाही चालत, बस संपला विषय. 19चं उत्तर 2च आलं पाहिजे, तिसरं नाहीच. कारण याचे जिथे उभयान्वयी अव्यय आले ते केवळ प्रयोगी वाक्य कधीच होऊ शकत नाही. एक तर संयुक्त होणार किंवा मिश्र होणार. उद्देश विस्तार, उद्या करायचे काम आजच करा. उद्देश म्हणजे काय? कर्ता. मग कर्त्याचा विस्तार कुठे होतो इथे? उद्या काम उद्या करायचे आजच करा. कर्ता काय? <clears throat> काय करा? काम करा. त्या कामाबद्दल अधिक थोडं जोडणार त्याला काय आहे? उद्या करायचे काम, उद्या करायचे काम, हे जे आहे ना हे त्या ठिकाणी उद्देश विस्तारामध्ये येत आहे. पुढे जातोय आपण. ज्याचे पोट दुखते तोच ओवा खातो, म्हणीच्या समानार्थाची म्हण ओळखा. ज्याचे पोट दुखते, ज्याचे त्या पोट दुखते तोच ओवा खातो. जिकडे घुगऱ्या तिकडे उदो उदो. ज्याचे हाती ससा तो पारधी, जेथे जेथे धूर तेथे अग्नी, ज्याची जळते त्यालाच कळते. चला, हे इंटरेस्टिंग हा, म्हणीवरचे प्रश्न जमलेच पाहिजे. ज्याचे पोट दुखते तोच ओवा खातो. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय उत्तर द्याल तुम्ही? ज्याचे जळते त्यालाच कळते. ज्याचे जळते त्यालाच कळते. जक्कड हा शब्द दिलाय आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द बघा, नवीन नवीन आहे हे. म्हणजे तुम्ही जेवढे जास्त पेपर सोडवाल ना, हे सगळे आलेले प्रश्न आहे, मनाचं काही नाही माझ्या. जक्कडचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारला. जाणता, तरणा, समंजस, कनिष्ठ, जक्कड.
विरुद्धार्थी, 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विरुद्धार्थी विचारलाय तरणा. तरणा म्हणजे तरुण, जक्कड म्हणजे म्हातारा, असं आहे हा ते. तरणा ताठा असं म्हणतो ना आपण, ते जक्कड आणि तरणा. पुन्हा एकदा पॅसेज दिलाय, पण हा पॅसेज मी तुमच्यासाठी सोडणार आहे. ही टेस्ट क्रमांक किती आहे? 27 मराठीची. तुम्हाला ॲपवर तुमच्या TCSच्या फोल्डरमध्ये ही टेस्ट भेटेल. हा उतारा वाचायचा आहे, याच्यावरचे प्रश्न सोडवायचे. मी अजिबात याला हात लावत नाहीये, जेणेकरून तुम्हाला तो वाटला पाहिजे नवीन. आणि सोडवून 5 पैकी 5 बरोबर येतात का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा हा व्हॉट्सअप नंबर इथे सोडवून नंतर कधीही मला मेसेज करा, मी सोडवले आणि मला कळालेलं आहे. ओके, Abhyas Katta ॲप आहे. मुख्य सेविकेची नवीन बॅच बघा, अंतर्गत मुख्य सेविका डिपार्टमेंटल आणि डायरेक्ट दोन्हीसाठी एकच बॅच आहे. दोन्हींचा सिलेबस त्या ठिकाणी मी कव्हर करणार आहे. ओके, तुम्ही या बॅचला जॉईन होऊ शकतात, Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकतात. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. लिंक पाहिजे असेल या कोर्सची तर व्हॉट्सअप मेसेज करा. काही अडचण असेल तर तुम्ही कॉलही करू शकता. पण आधी ॲप डाउनलोड करून डेमो लेक्चर बघा, त्या ठिकाणी काय काय आहे ते बघा, तुम्हाला त्या ठिकाणी कळून जाईल. थांबूया, संध्याकाळी आपलं एक रेकॉर्डेड सेशन अपलोड होईल एक 8 वाजता आणि 10 वाजता लाईव्ह सेशन होईल. GK आणि मॅथ रिजनिंगचे आपण सेशन संध्याकाळी घेऊया. थांबू, धन्यवाद.